नमस्कार, RP recipe या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर इथे आपण घेतलेले आहेत मांदेली. आमच्याकडे याला सोनी मांदेली म्हणतात. तर आज आपण सोनी मांदेली चांगली फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मांदेली आपण स्वच्छ साफ करून घेतलेली आहेत. त्यामध्ये आपण मिरची, आलं लसूण यांची पेस्ट करून घेतलेलं आहे. म्हणजे आपण आता पाटावरवंटावर ठेचूनच घेतलेला आहे. सोबतच इथे आपण पाव चमचा हळद घेतलेली आहे. आपला आगरी कोळी घरगुती लाल मसाला घेतलेला आहे. इथे आपण घेतलेला आहे चवीपुरतं मीठ. आणि इकडे तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कोकम आगळ घेतलं तरी चालेल. आपण इथे चिंचेचं पाणी घेतलेलं आहे. आता हे सर्व मिश्रण आपण मांदेल्यांना लावून घेणार आहोत, जेणेकरून मस्तपैकी असे मसाले आपल्या मांदेल्यांमध्ये मुरले जातील. थोडंसं आपण ह्यामध्ये पाणीसुद्धा घेतलेलं आहे. तुम्ही कोकम आगळ घेतलं तर ते थोडं जास्त घ्या. आता आपण एक एक करून सर्व मांदेली मसाल्यांमध्ये मिक्स करून घेऊयात, म्हणजे सर्व मांदेल्यांना चांगला असा मसाला लागला जाईल आणि आलं लसूण पेस्टसुद्धा चांगली आपल्या मांदेल्यांमध्ये मिक्स होऊन मुरली जाईल. तर आपण आता इथे सर्व मांदेली मस्तपैकी अशी एकजीव करून मिक्स करून घेतलेली आहेत. आता आपण ही मांदेली एक साईडला करून घेऊयात. आणि आता इथे मांदेली फ्राय करण्यासाठी आपण घेतलेला आहे बारीक रवा. आपल्याला एकदम बारीक जो रवा असतो ना तो घ्यायचा आहे. रव्यामध्ये आपण घेणार आहोत आपला आगरी कोळी घरगुती लाल मसाला. तुम्हाला तिखट जास्त आवडत असेल तर तुम्ही मसाला जास्त घेतलात तरीसुद्धा चालेल. इथे आपण घरगुती मसाला घेतलेला आहे मस्तपैकी रव्यामध्ये मिक्स करण्यासाठी. आणि थोडी हळद घेतलेली आहे, पाव चमचा हळद आपण मसाल्यांमध्ये सुद्धा टाकलेली आणि आता रव्यामध्ये सुद्धा आपण इथे पाव चमचा हळद घेतलेली आहे. चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. आपल्याला रव्यामध्ये सुद्धा मीठ घ्यायचं आहे, म्हणजेच आपल्याला चांगला टेस्टी असा रवासुद्धा लागेल. मांदेल्यांमध्ये तर आपण आधीच मीठ टाकलेलं आहे. आता आपला इथे रवा मसाल्यांमध्ये सर्व मिक्स करून झालेला आहे. आता आपण एक एक करून रव्यामध्ये मांदेली मिक्स करून घेऊयात. दोन्ही साईडून छानपैकी असं आपण मांदेल्यांना रव्यामध्ये कोट करून घेणार आहोत. आणि कोटिंग करताना ना आपला मांदेली आहे ते हलवून घ्यायची, म्हणजे जी काही एक्स्ट्राचा रवा असतो तो सर्व खाली पडतो. आता आपल्या इथे सर्व मांदेल्यांना मस्तपैकी असा रवासुद्धा लावून घेतलेला आहे. पहा, इथे आपले सर्व आता मांदेल्यांना रवा लावून घेतलेला आहे. आपण गॅसवरती आपण आता पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये आपल्याला तेल घ्यायचं आहे. पॅन चांगला तापवून घ्यायचं आहे आणि तेलसुद्धा आपल्याला चांगलं तापवायचं आहे, म्हणजे आपली मांदेलीसुद्धा पटकन अशी खाली करपणार नाहीत. पॅन जर तापलेला असेल ना आणि तेलसुद्धा चांगला तापला की मांदेलीसुद्धा खाली करपत नाहीत. आता आपण एक एक करून तेलामध्ये मांदेली सोडून घेऊयात. इथे आपलं तेलसुद्धा चांगलं तापलेलं आहे. आपण आलं लसूण पेस्ट आधीच मांदेलींमध्ये टाकलेली होती मसाल्यांमध्ये, म्हणून आपण इथे आलं लसूण पेस्ट घेतलेली नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तेलामध्ये आलं लसूण घेतलं तरीसुद्धा चालेल.
आपण इथे आता एक एक करून सर्व मांदेली सोडून घेतलेली आहेत. रव्यामध्ये जेव्हा आपण मांदेली फ्राय करतो ना, तर एकदम कुरकुरीत आणि टेस्टी लागतात, खूप छान लागतात रव्यामध्ये मांदेली खायला. इथे आपले आता सर्व मांदेली तेलामध्ये सोडून झालेली आहेत. आपल्याला दोन्ही साईडून चांगलं अलटीपलटी करून मांदेली फ्राय करून घ्यायचे पूर्णपणे कुरकुरीत होईपर्यंत. इथे आपण गॅस स्लोच करून ठेवलेला आहे. आता आपण ही मांदेली पलटी करून घेऊयात एक एक करून. बघा, आपल्याला पटकन अशी सर्व मांदेली आता ही फ्राय करून घ्यायची आहेत. एक साईड तर मस्तपैकी फ्राय झालेली आहे. आपण आता ही दुसरी साईडसुद्धा फ्राय करून घेऊयात. इथे आपण आता हातानेच फ्राय करून घेतोय. बघा, एक साईडून पूर्णपणे आपली मांदेली कशी मस्तपैकी फ्राय करून झालेली आहेत. इथे आपली आता दोन्ही साईड मांदेल्यांची मस्तपैकी फ्राय करून झालेली आहे आणि एकदम कुरकुरीत अशी आपली इथे मांदेली फ्राय दिसत आहेत आणि वाससुद्धा म्हणजे सुगंधसुद्धा खूप छान सुटलेला आहे. आता आपण ह्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घेऊयात. आपण इथे भरपूर सारी कोथिंबीर घेतलेली आहे आणि इथे आपली कुरकुरीत अशी मांदेली फ्राय तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून पहा आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.